Swami Samarth Jai Jai Swami Samarth Shri Swami Samarth Jai Jai Swami Samarth. अक्कलकोट स्वामी या चॅनेलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी प्रार्थना करते आहे स्वामींचरणी की सगळ्यांच्या सगळ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो आणि सगळ्यांचे सगळे मनोकामना लवकरात लवकर पूर्ण हो आणि सगळ्यांना सुख शांती संपत्ती आणि समृद्धी मिळो आणि सगळ्यांची सगळी कामे लवकरात लवकर पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजपर्यंत कोणत्याही मंत्राचा लाभ झाला नसेल, कोणत्याही शक्तीचा तुम्हाला फायदा झाला नसेल तर तुम्हाला आता काळजी करण्याची गरज नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी Swami समर्थांचा चमत्कारिक मंत्र घेऊन आलेलो आहोत. भक्तांनो, आपले फक्त स्वामीच नाही तर दत्त गुरु महाराजांचा सुद्धा आशीर्वाद तुम्हाला या मंत्रातून मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला सर्व बाजूनी निराशा मिळते तेव्हा मन नाराज होते आणि कोणतेही काम करण्याची इच्छा होत नाही. जर तुम्हीही या समस्येला सामोरे जात असाल तर तुम्ही योग्य व्हिडिओवरती आला आहात. हा मंत्र तुमचे नशीब कायमचे बदलून टाकेल. तर भक्तांनो, तुम्ही हे खरे ऐकत आहात. वेळात वेळ काढून फक्त पंधरा मिनिटे हा मंत्र ऐका. विश्वास ठेवून एकदा हा मंत्र ऐकून बघा. हजारो लोकांचे नशीब या मंत्राने बदलले आहे. आता तुमची पाळी आहे. भक्तांनो, पैसा कमविण्यासाठी योग्य ऊर्जेची गरज आहे, फक्त कष्टाचीच नाही. ती ऊर्जा मिळवण्यासाठी हा मंत्र तुम्हाला मदत करतो. बऱ्याच वेळा आपण बघतो काही लोक कमी मेहनत करून सुद्धा लाखो हजारो रुपये मिळवतात, पण बरेच लोक असे आहेत जे दिवस रात्र कष्ट करून सुद्धा त्यांच्या हातात पैसा टिकत नाही. यात फक्त एकच फरक आहे, हा मंत्र तुमची ऊर्जा बदलतो, तुमच्या कष्टाला लवकर फळ देतो, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतो. स्वामी भक्तांनो, हा मंत्र हलक्यात घेऊ नका, कारण हा मंत्र दत्तावतारी Swami समर्थांचा आहे.
जर मनात श्रद्धा ठेवून तुम्ही हा मंत्र ऐकाल तर तुम्ही स्वतःच पाहाल की तुमचे भाग्य कसे बदलले आहे. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत चाललेल्या आहेत. तुमच्यावरील संकटे दूर होत आहेत. जर तुम्हालाही असे चमत्कारिक अनुभव पाहायचे असतील तर तुम्हाला काहीही करायचे नाही, फक्त तुमच्यासोबत हा मंत्र एक वेळ हा अद्भुत मंत्र ऐका, अवश्य ऐका आणि मग तुमच्यासोबत घडणारा चमत्कार आम्हाला सांगा. भक्तांनो, मंत्रातील हे शब्द फक्त शब्द नाहीत तर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वादच आहे असे समजा. स्वामींच्या कृपेने हा मंत्र तुमच्या समोर आलेला आहे. भक्तांनो, आता फक्त प्रश्न असा आहे की हा मंत्र तुम्ही श्रद्धेने ऐकाल की इतर गोष्टीप्रमाणे हा मंत्र दुर्लक्ष कराल? तर आता लाभ मिळवायचा की गमवायचा हे तुमच्याच हातात आहे. जर तुम्हाला खरोखरच खूप सारी संपत्ती, समृद्धी आणि आनंद मिळवायचा असेल तर हा मंत्र तुम्ही आवर्जून ऐका. जर विश्वास असेल तर होय स्वामी असे टाईप करा आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता. हा मंत्र खऱ्या मनाने ऐकून तर पहा, या मंत्राच्या शेवटी चमत्कार तुम्हाला जाणवेल. त्यामुळे शेवटपर्यंत हा मंत्र ऐका. असा हा पुढील प्रमाणे असा मंत्र आहे. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री दत्त गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लामो लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री Swami Samarth धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धम धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. ओम श्री भागी श्री गुरु दत्तात्रय श्री स्वामी समर्थाय धन भाग्योदय लाभो नमः. अशा प्रकारे हा.